जळगाव शहरातील चोर बनले नगरसेवक आणि महापौर. मी ठेका घेणार नाही असे शपथपत्र सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. लोकांना खूप आवडले. आपण पण जळगावमधील उमेदवारकडून असे लिहून घेतले तर चांगले होईल. तशी अपेक्षा करणे चांगले तर आहेच, पण हा नगरसेवक ठेकेदार आहे असे माहीत असूनही जळगावचे मतदार ठेकेदारांनाच निवडून देत आहेत. तर शपथपत्राचा उपयोग काय? हा नगरसेवक रस्ता, गटार, मुतारी, संडास कामाचा, बाजार फी वसुलीचा, रेतीचा ठेका घेतो. त्यातून पैसा चोरतो, म्हणून त्यांचे बांधकाम निकृष्ट बनवतो, रस्ता उखडतो, मतदार खड्ड्यात होऊन मरतो किंवा हात पाय मोडून घेतो. तरीही तो मतदार, त्याची बायको, त्याचे आईबाप, भाऊ बहीण, साले मेव्हणे पाहुणे त्याच ठेकेदाराला मतदान करतात. का? तर म्हणे त्याने प्रत्येक मतांबद्दल एक हजार रुपये घरपोच दिले होते, तर मग मत द्यावेच लागेल. शिवराम पाटील त्याच खड्ड्यात उभे राहून बोलतात. तो ठेकेदार तो रस्ता दुरुस्त करतो, हे खरे, पण शिवराम पाटील मताचे पैसे देत नाहीत. येथेच कमी पडतात. जो माणूस ठेका घेत नाही, बाजारात वसुली करीत नाही, रेतीची चोरी करीत नाही, दारूचे दुकान चालवत नाही, तो कोठून पैसा देणार? पैसा वाटण्यासाठी आधी चोरी करावी लागते. जो चोरी करतो तो पैसा वाटतो. जो चोरी किंवा ठेकेदारी किंवा वसुली करीत नाही तो देऊ शकत नाही. यापैकी कोण योग्य आणि कोण अयोग्य हे पोळी भाजी खाणाऱ्या बाईने माणसाने ठरवले पाहिजे. पण माणसाचे अन्न खाऊन ही कुत्र्यासारखे लाळ गाळत असतील तर ती माणसे मतदान करण्यास पात्र नाहीत. मतदारांचे खड्ड्यात होऊन हात पाय मोडले किंवा मेले तर ते त्यांचे फळ त्यांना मिळाले. मी जळगाव शहरातील प्रत्येक प्रभागातील रस्ता, पाणी, वीज, गटार, सफाईबाबत आवाज उठवला. कामे झालीत, पण मतदारांना रोख पैसा दिला नाही. म्हणून लोकांनी मला अगदी समोर सभ्य भाषेत सांगितले, काका तुम्ही काम चांगले करता पण आम्हाला रोख पैसा पाहिजे, तुम्ही द्या पैसा, आम्ही करतो मतदान. लाठी शाळेजवळ मी मतदानाच्या दिवशी भेट दिली. एका तरुणाने मला चहा पाजून सभ्य आणि प्रेमळ भाषेत सांगितले, काका तुम्ही आमचे चांगले काम केले, तुमच्यामुळे आमचा रस्ता चांगला बनवला, आम्ही तुमचे आभार मानतो, सन्मान करतो, पण मत नाही देणार, कारण तुम्ही आमच्या जातीचे नाहीत. नाहीत तर नाहीत, पण पैसे पण देत नाहीत. आम्हाला आमच्या आई बापाला सवय लागली आहे की जो पैसा देईल त्यालाच मतदान करू. ही आमची संस्कृती आहे. रायसोनी नगरमध्ये दोन कोटीचा ठेका देऊन कामे न करता पैसा हजम करणार होते. तेथील लोकांनी मला माहिती दिली. मी तेथे रस्त्यावर उतरलो, बोललो, तर कामे करावी लागली. तेथील नागरिकांनी माझा सत्कार केला, पण मतदान नाही केले. कारण सांगितले, आम्ही भाजपचे कार्यकर्ते आहोत, तर आमचे मत त्यांनाच देणार, जरी ते चोर असले तरीही. चोर आमचा असला तरीही आम्हाला तोच प्रिय असतो. याला पक्षनिष्ठा म्हणतात. आम्ही चोरांशी सुद्धा निष्ठा बाळगतो. हाच आमचा धर्म. जळगाव शहरातील कोण नगरसेवक, कोण उपमहापौर, कोण महापौर ठेका घेतो, रेतीची चोरी करतो, बाजार फी वसुली करतो, मुडदे पाडतो हे मतदारांना चांगले माहीत आहे. तरीही ते अशाच माणसाला मतदान करीत असतील तर त्यांचे भाग्य तेच घडवत आहेत.
प्रभात चौकात एक दारूचे दुकान होते, तर दारुडे बेवडे दारू पिऊन तेथेच नागडे उघडे होऊन राहत असत. तेथील महिलांनी, पुरुषांनी दारूबंदी अधीक्षककडे तक्रार केली, तर आढळले की याच महिलांनी दारू दुकान सुरू करण्यासाठी ना हरकत पत्रावर सह्या केल्या आहेत. याच महिलांनी कबूल केले की नरेंद्र मोदीकडे पाहून आम्ही दारू दुकानदाराला मतदान केले आहे. म्हणून मी म्हटले, हे तुमच्या पापाचे फळ आहे, तर तुम्ही भोगलेच पाहिजे. जळगाव शहरातील मतदार आपल्याच पापाची फळे भोगत आहेत. ठेकादारांना, गुन्हेगारांना, चोरांना मत विकत आहेत. त्याचा हा परिणाम आहे. मी स्वतः रोटरी क्लब, लॉयन्स क्लब, शिक्षक संघटना, डॉक्टर असोसिएशन, वकील संघटना, सांस्कृतिक मंडळे यांना वारंवार विनंती करतो की तुम्ही तरी विचार करावा. चांगले कोण आणि चोर कोण? पण अजूनही प्रतिसाद मिळत नाही. ते अजूनही धार्मिक जोखंडामध्ये गुंतलेले आहेत. या शिक्षित, उच्चशिक्षित लोकांना अजूनही आकलन होत नाही की राजकारण, शासन, प्रशासन हे नागरी सोयी सुविधासाठी असते. धार्मिक काम करण्यासाठी काशी, मथुरा, पंढरपूर, नाशिक येथील तीर्थक्षेत्रे आहेत. धर्माचा विचार, रक्षण, संवर्धन नागा साधू करीत आहेत. त्यांच्या चंगळ मंगळसाठी देवेंद्र फडणवीस यांनी मुद्दाम गिरीश महाजन यांची नेमणूक करून पंचवीस हजार कोटी बहाल केले आहेत. धर्मरक्षणाची जबाबदारी देवेंद्र फडणवीस आणि संस्कृती रक्षणाची जबाबदारी गिरीश महाजन यांची आहे. ते करण्यासाठी तेच पात्र असावेत, तुम्ही नाहीत. त्यांनी नाशिकला spa centre, call centre, honey trap, कुंटणखाना टाकला तरीही ते धार्मिक काम आहे. हीच खरी आपली संस्कृती आहे, म्हणून विकसित करीत आहेत. मुद्दाम गिरीश महाजन यांच्या सौजन्याने आणि महत्प्रयासाने.